नमस्कार. मायमराठी समूह आयोजित आणि दीपशाळा चॅनल प्रस्तुत याचा पुन्हा करा चौरंगा या स्पर्धेसाठी मी सौ. विजयालक्ष्मी पवार स्वरचित काव्यरचना कर प्रतिकार आपणापुढे सादर करत आहे. दाटला गर्द अंधार, दाटला गर्द अंधार, चोहोकडे हाहाकार, चोहोकडे हाहाकार. थरकाप उडाला भयंकर, थरकाप उडाला भयंकर, झेप घेई अंगावर, झेप घेई अंगावर. धावत सुटली ती सैरावैरा, धावत सुटली ती सैरावैरा, वाट न सापडे कोकरा, वाट न सापडे कोकरा. झडप घाली पिसाळलेला कुत्रा, झडप घाली पिसाळलेला कुत्रा, वस्त्र फाडी टराटरा, वस्त्र फाडी टराटरा. देहावर होती सपासप प्रहार, देहावर होती सपासप प्रहार, जीवापाड तिचा प्रतिकार, जीवापाड तिचा प्रतिकार. परी न चाले कोणताच वार, परी न चाले कोणताच वार, सुटे धीराचा बांध अलवार, सुटे धीराचा बांध अलवार. हैवानाचा वरचढ ठरे जोर, हैवानाचा वरचढ ठरे जोर, ती हतबल तो शिरजोर, ती हतबल तो शिरजोर. निपचित पडली ती धरणीवर, निपचित पडली ती धरणीवर, तो मात्र खुशीत अनिवार, तो मात्र खुशीत अनिवार. कोवळा देह होई कलेवर, कोवळा देह होई कलेवर, चाले ऐटीत शंड नरकासुर, चाले ऐटीत शंड नरकासुर. उरला ना आता कशाला पारावार, उरला ना आता कशाला पारावार, मर्यादेच्या सीमेवर हिंस्र श्वापद स्वार, मर्यादेच्या सीमेवर हिंस्र श्वापद स्वार. जिजा येई तू भानावर, जिजा येई तू भानावर, आता त्याचा अटळ संहार, आता त्याचा अटळ संहार. पेटविल रान चहूकडे अनिवार, पेटविल रान चहूकडे अनिवार, कर चौरंगा पुन्हा एकवार, कर चौरंगा पुन्हा एकवार. धन्यवाद.